आज चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. पण आपल्याला या महान लोकांनी जे काम केलं त्यांच्या कामामध्ये कोणाचा वाटा होता, किती लोकांनी त्यांना मदत केली, या गोष्टीसुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. आणि सामान्यतः ज्यावेळी एखादी व्यक्ती मोठी होते त्यावेळी नक्कीच या बाकीच्या लोकांचा हात हा असतोच. आंबेडकर ज्यावेळी शाळेमध्ये शिकायला गेले त्यावेळी त्यांना एक शिक्षक चांगले मिळाले. त्याचबरोबर घरामध्ये त्यांचे वडील त्यांना मागेल ते पुस्तक उपलब्ध करून देत होते आणि वाचण्यासाठी प्रेरित करत होते. म्हणून लहानपणापासूनच आंबेडकरांना वाचनाची आवड लागली आणि त्यामुळं त्यांनी खूप अभ्यास करून आपलं भारताचं संविधान सुद्धा लिहिलेलं आहे. एक वेळ अशी होती की पुस्तक घेण्यासाठी पैसे नव्हते. त्यावेळी आंबेडकरांची जी बहीण आहे त्या बहिणीचे दागिने घाण टाकून पुस्तकं घेऊन दिली होती आंबेडकरांना वाचण्यासाठी. म्हणजे बहिणीचा पण मनाचा मोठेपणा बघा की तिने आपलं स्वतःचं लग्नातलं सोनं जे आहे ते घाण ठेवून यांना पुस्तकं घेऊन दिली. तर सगळ्यात महत्त्वाचं मला सांगायचं आहे की त्यांच्या कार्यामध्ये मोलाचा वाटा जो आहे तो रमाबाई आंबेडकर यांचा. गरीब परिस्थिती असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समाजासाठी काम करीत आहेत याची जाणीव त्यांना होती. स्वतः अशिक्षित असताना सुद्धा आपल्या पतीला आपण साथ दिली पाहिजे हा विश्वास जो त्यांच्यामध्ये होता तो रमाई या पुस्तकामध्ये दिलेला आहे. ते पुस्तक माझ्याजवळ सध्या नाहीये. वाचनवेल म्हणून हा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये रमाई या पुस्तकाचं मी श्रवण केलं होतं आणि त्यामुळं हे दोन शब्द त्यांच्याबद्दल आज मला बोलावेसे वाटले. ज्यावेळी मुलं आजारी आहेत आणि ज्यावेळी आंबेडकर बाहेर गेलेले आहेत त्यावेळी आजारपणासाठी सुद्धा पैसे नसायचे. त्यावेळी रमाई स्वतः कष्ट करून चार पैसे कमवून मुलांना खायला प्यायला देत होत्या. आणि ज्यावेळी त्या पत्र लिहित असत त्या पत्रामध्ये याचा काहीही उल्लेख करत नसत, कारण ते जो अभ्यास करीत आहेत त्या अभ्यासामध्ये त्यांना व्यत्यय नको. प्रत्येक गोष्टीमध्ये रमाईंनी जी साथ दिलेली आहे ती साथ लाख मोलाची आहे. आपण सगळ्यांनी रमाई हे पुस्तक नक्की वाचावं.